HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
न्यू सरस्वती स्टील मॉल जळीत प्रकरणात मालकावर होणार गुन्हा दाखल. अग्निशामक दल अधीक्षक संजय पवार ॲक्शन मोडवर.
त्यांच्यावर आम्ही आता संबंधित जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान अलंकार,
वाजवी किंमत, शुद्धता,
पारंपरिक दागिन्यांचा वारसा. शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव. मागील 2 दिवसांपूर्वी न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या टेरेसवर अनधिकृतपणे सुरू असलेल्या ठिकाणी वेल्डिंगची ठिणगी उडाल्याने वरील पत्र्याच्या शेडमध्ये आग लागली असल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दिली.
4 वाजून 12 मिनिटांनी अग्निशमन विभागास सरस्वती फर्निचर येथे आग लागल्याचा फोन आला होता. लगभग घटनास्थळी 4 फायर इंजिन आम्ही रवाना केल्यात. आग जी आहे तर वरती टेरेसवर त्यांचं वेल्डिंगचं काही काम सुरू होतं आणि त्या वेल्डिंगच्या कामामुळे ही आग लागलेली आहे. ते अनधिकृतपणे ते काम करीत होते, त्यामुळे ही आग लागलेली आहे.
या प्रकरणी वेळेवर अग्निशमक दल आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाल्याने मोठी हानी टळली. या निमित्ताने पुन्हा एकदा अग्निशमक दलाचे अधिकारी संजय पवार व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मोठी कामगिरी बजावली.
जर वेळीच अग्निशमन वाहनं हे पोहोचले नसते तर पूर्ण हे सरस्वती फर्निचरचे जे पूर्ण हा मॉल आहे हा पूर्ण जळून खाक झालेला असता. परंतु तात्काळ अग्निशमन दलाने इथे येऊन खूप मोठी कामगिरी केलेली आहे. चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे पूर्ण नुकसान हे वाचलेलं आहे त्यांचं.
एक वेळ अवश्य भेट द्या इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
एक गोष्ट मात्र लक्षवेधी ठरली आहे. हॅलो मालेगावच्या चित्रीकरणात आपण बघू शकतो, सदर मॉलमध्ये पत्र्याच्या शेड व्यतिरिक्त कोणतेही व्यावसायिक मालाचे तीळ मात्र नुकसान झाले नसल्याचे दिसून येत असले तरी जवळपास या आगीत 50 ते 60 लाखाचे नुकसान झाले असल्याच्या फेक चर्चांना शहरभर उधाण येत असल्याचे समजते.
नुकसान त्यांनी जे वरती पोटमाळ्यामध्ये ज्या काही त्यांचे जे फर्निचरचे साहित्य आहे ते साठवून ठेवलं होतं आणि त्याला प्रथमतः ती आग लागली आणि त्याच्यामुळे तर लिफ्टमध्ये ती आग पोहोचली.
या घटनेला आता वेगळे वळण लागले आहे. महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षक प्रतिबंधक उपाय योजना अधिनियम 2006 व 2009 प्रमाणे अग्नि प्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं महत्वाचं आहे. अग्निशामक दलाकडून मागील काळात वेळोवेळी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र या नोटिसांना मॉलच्या मालकातर्फे केराची टोपली दाखवण्यात आली होती.
की महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षक उपाययोजना अधिनियम 2006 आणि नियम 2009 प्रमाणे आमचं अग्निप्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं अत्यंत गरजेचं आहे. वेळोवेळी यांना आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत. त्या नोटिसेसना यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे यांच्यावर आम्ही आता संबंधित जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
बघायला जावे तर त्यावेळेसच अग्निशमन दलातर्फे योग्य ती कारवाई झाली असती तर आज हा प्रसंग ओढवला नसता. असो, देर आये दुरुस्त आये ह्या म्हणीप्रमाणे न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या मालकाने सुद्धा अशा प्रकारचा अग्निप्रतिबंधक दाखला घेतला नसल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे पत्र छावणी पोलिसांना दिल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दूरध्वनीद्वारे दिली आहे. या घटनेमुळे मालेगाव महानगरपालिका अग्निशामक दल ॲक्शन मोडवर आली असून इतर सरस्वती मॉलसह आस्थापने, दुकाने, कारखाने आदी या कारवाईमुळे काय पोत घेतात याकडे बघणे महत्वाचे ठरेल.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.